नमस्कार, मी Ankita Panvelkar. आत्ता तुम्ही बघू शकता मी आली आहे DRB Developers यांच्या साईटवर, कारण सोशल मीडियावर मी त्यांची ॲड बघितली ज्यामध्ये त्यांनी लिहिलं आहे की 5 लाखात NA झालेले 11 प्लॉट्स तुम्हाला मिळणार आहेत. सो मी प्रचंड क्युरियस आहे की हे कसं काय आहे आणि एक्झॅक्टली काय स्कीम आहे ह्यांची. सो आपण डिरेक्टली त्यांनाच विचारूयात. Please sir.
Namaste madam, तुम्ही आला त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार. <laughs> Thank you.
मी दिग्विजय भाटी आणि मी फेसबुकला जाहिरात दिली होती, परंतु मला वाटलं नव्हतं की Ankita Panvelkar मॅडम माझी जाहिरात बघून येतील फेसबुकची.
<laughs>
तर आम्ही 1 एकरात मॅडम ही जी स्कीम आहे, लोकांच्या नावावर 1 एकर आपण क्षेत्र घेणार 5 लाख रुपये एकरीनं आणि त्याच्यात NA केल्यानंतर 2 गुंठ्याचे आपल्याला 11 प्लॉट्स मिळतात.
एक्झॅक्टली, आणि हे खरंच खूप छान आहे.
हो, NA झालेले 11 प्लॉट्स विकायला हे सोपंही असतं आणि एक एक प्लॉटही विकू शकता.
करेक्ट,
बरं, ह्याचा दरही वाढतो.
बरोबर, एक्झॅक्टली.
हां हां,
खूपच मस्त स्कीम आहे. मला अजून ह्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल. बरं, जसं तुम्ही म्हणताय की 5 लाखामध्ये तुम्ही 1 एकर विकणार आहात आणि ज्याच्यामध्ये तुम्ही 11 प्लॉट्स काढणार, तर ते 11 प्लॉट्स हे इंडिव्हिज्युअली NA असतील आणि इंडिव्हिज्युअली त्याचा सातबारा असेल. म्हणजे उद्या सपोज मला असं झालं की मला हा एखादाच प्लॉट विकायचा आहे, की आता हा प्लॉट मला नको आहे, तर मी तो इंडिव्हिज्युअल प्लॉट विकू शकते.
बरोबर. हो, येस मॅडम, तुम्ही इंडिव्हिज्युअल प्रत्येक प्लॉट तुम्ही विकू शकता, कारण की NA झाल्यानंतर प्रत्येक प्लॉट हा वेगळा होतो, इंडिव्हिज्युअल प्रॉपर्टी होते ती एक, म्हणजे तुम्ही 11 लोकांना 11 प्लॉट्स विकू शकता.
ओके, म्हणजे एकरचा आणि त्याचा काहीच संबंध नाही.
नाही नाही, आणि 1 एकरमध्ये बघा छोटे प्लॉट विकता येत नाही जर NA नसेल तर, पण NA झाल्यामुळे ते तुम्हाला विकता येतात.
वा वा वा. exactly.
बरं, ह्याच्यावर तुम्ही लोनही काढू शकता, बँक लोन.
ओ.
आता हे बघा, ज्यावेळेस तुम्ही 1 एकर कराल आणि तुम्हाला 2 गुंठ्याचे 11 प्लॉट्स मिळतील, तर त्याची 11 प्लॉटची किंमत होणार 30 लाख रुपये. म्हणजे तुम्ही आज गुंतवलेले 5 लाख जागेसाठी आणि 11 प्लॉट NA झाल्यानंतर त्याचे 30 लाख रुपये गव्हर्नमेंट फी होते.
क्या बात आहे.
हां हां, गव्हर्नमेंट फीज 30 लाख रुपये.
वा वा वा. मस्त मस्त मस्त.
हां हां.
खरंच खूपच उत्तम स्कीम आहे. म्हणजे माणसानी डोळे झाकून आता याच्यात इन्व्हेस्ट करावा असं मला तरी वाटतंय.
<laughs> येस <laughs> येस.
मी थोडा विचार करतेय की थोडंसं सिरियसनेस घ्यावा म्हणतेय.
नाही, अगदी मॅडम, तुम्हाला तर आम्हाला आवडेल की मॅडम जर आमच्या ह्याच्यात आले तर.
<laughs> हां, म्हणजे नुसतीच ॲड काय म्हणतात खेचून घेणारी नाही, तर त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य आहे ती गोष्ट विकत घेण्यामध्ये पण.
हो, तर ते हां, हो हो, येस येस येस.
करेक्ट. सुंदर.